मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत एकमत नसल्याचं अनेकदा दिसलं आहे. पत्रकार परिषदेत नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंवर चांगलंच तोंडसुख घेतलं. विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. सर्वच पक्ष विधानसभेसाठी मोर्चे बांधणी करत आहेत. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत एकमत नसल्याचं अनेकदा दिसलं आहे. यापूर्वी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवण्याची मागणी मविआच्या नेत्यांसमोर केली होती. मात्र त्यावेळीही काँग्रेस आणि राष्ट्रवादीने निवडणूक झाल्यानंतर ठरवण्याचे सुचवले होते. आता राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही नेतृत्व कोणी करायचं हे निवडणूक झाल्यानंतर संख्याबळ ठरवून निर्णय घेऊ असं जाहीर भाषणात सांगितल्याने उद्धव ठाकरेंची पंचायत झाली आहे. मविआमधील दोन प्रमुख नेत्यांच्या दोन परस्पर विरोधी भूमिका असल्यामुळे भाजपला आयतं तोंडसुख घेण्याची संधी मिळाली. भाजपचे नेते नितेश राणे यांनी शरद पवारांच्या या वक्तव्यावर उद्धव ठाकरेंना चिमटा काढला. पत्रकार परिषदेत नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंवर चांगलंच तोंडसुख घेतलं. शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना त्यांची लायकी दाखवली. उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्री पदाचं दुकान कायमस्वरूपी बंद झालंय. उद्धव ठाकरेंनी दिल्लीला जाऊन मुजरा केला, त्याचा काहीही उपयोग झाला नाही, अशी टीका कणकवलीचे भाजप आमदार नितेश राणे यांनी केली. ते पुढे म्हणाले, शरद पवारांनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांना त्यांची लायकी दाखवून दिली. मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे दिल्लीला गेलेले, सगळे कार्यक्रम केले, फक्त मुजरा काय करायचा तो बाकी राहिलेला. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्यासारखा ज्येष्ठ नेता अशी भूमिका घेत असेल तर उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्री पदाचं दुकान बंद झालंय, असा चिमटा राणे यांनी काढला. विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. सर्वच पक्ष विधानसभेसाठी मोर्चे बांधणी करत आहे. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आता होणार आहे. महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीतील दोन प्रमुख पक्षांच्या दोन वेगवेगळ्या भूमिका आहेत. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी केली होती. आज शरद पवार यांनी या मुद्द्यावर वेगळं मत मांडलं. नेतृत्व कुणी करायचं हे निवडणूक झाल्यानंतर संख्याबळ ठरवून निर्णय घेऊ असं शरद पवार म्हणाले. मविआमधील दोन प्रमुख नेत्यांच्या दोन परस्पर विरोधी भूमिका असल्यामुळे त्यांच्यात एक वाक्यता नसल्याचं पुन्हा एकदा आपल्याला दिसलं.